अरे देवा, काय करायचं सोयाबीन कर्ज काढून आ, पेरणी केली, मला दुष्काळ जाहीर करावा, नाहीतर आत्महत्या करायची बारी आली.
सोय- सोयाबीनची अवस्था बघून काय पदरात पडेल असं तर काही वाटत नाही. हं? आपल्याला शासनानं कमीत कमी पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करावी. पंजाब सरकार करू शकतं, मग महाराष्ट्र सरकारला काय अडचण आहे? हं? एवढं नुकसान झालं, हे काय पदरात पडणार तर काहीच नाही. एवढं पाणी हे शेतात एवढं बघून तर काय वाटत नाही की काढायला बी येईल सोयाबीन हे असं. हं? त्यामुळे शेतकऱ्यानं सरकारनं लवकरात लवकर मदत करावी आणि सर श- शेतकऱ्याला धीर द्यावा, नाही तर शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय काही पर्याय नाही.
मागू द्यायना आणि बाप आई भीक मागू द्यायना आणि बाप खाऊ द्यायना. ह्या सरकारनं आज लवकरात लवकर धाराशिवच्या शेतकऱ्याचं हे बोलून आई ही बघावा की काय या सोयाबीन मध्ये काय राहिलेलं नाही आहे का. हे बघा ही सरकार, मायबाप सरकार बघा ही.
सरकारी अधिकारी आला नाही आमच्या इकडे, तलाठी सुद्धा फिरकाला नाही.
कोणी काही आलतं का?
ते झालं सहा दहा एकरचा.
दहा एकरमध्ये सगळं सोयाबीनच होतं का?
हा सगळं सोयाबीन आहे. काय आता फाशी घ्यायची पाळी आली आहे आता.
सरकारकडून काय मदतीची अपेक्षा आहे तुम्हाला?
आ, कमीत कमी ते एक कर्ज तरी अं, माफ व्हावं ना.
किती किती मदत द्यावी असं वाटतंय सरकारनं?
पन्नास हजार.
हेक्टरी?
हा, हेक्टरी.